जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील ज्या शेतकऱ्यांकडे farmer I D अर्थात ग्रीन स्टॅक अंतर्गत बनवलेलं शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आहे, त्या शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या योजनांचा लाभ देण्यासाठी हे ओळखपत्र बंधनकारक करण्यात आलेले आहे. या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण पाहिलं होतं की एकतीस जानेवारी असेल, मग फेब्रुवारी, मग एकतीस मार्च आणि नंतर दहा एप्रिलपर्यंत मुदत वाढवण्यात आली होती. मात्र तरी देखील शेतकऱ्यांमध्ये farmer I D बनवण्याबाबत मोठ्या प्रमाणात उदासीनता दिसून येत होती. आता याच पार्श्वभूमीवर शासनाने काही गंभीर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या सर्व कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून farmer I D number अनिवार्य करण्यात आलेला आहे. पूर्वी जसं आधार कार्ड नंबर मागितलं जात होतं, तसं आता शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टल किंवा राज्य शासनाच्या इतर कोणत्याही योजनांसाठी farmer I D number compulsory मागितला जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचा जी आर आपण पाहू शकता. या जी आरमध्ये कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D card पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित पोर्टल, ऑनलाईन प्रणाली आणि इतर यंत्रणांनी समन्वय साधून आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्याचे निर्देश कृषी आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. शेतकरी ओळख क्रमांक व त्याच्याशी संलग्न जमीन माहिती, पिकांची माहिती आणि कृषी विभागाच्या विविध ऑनलाईन प्रणाली यांच्याशी ते लिंक करण्याची जबाबदारी आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख आणि आयुक्त कृषी यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप नोंदणी केलेली नाही त्यांनी तातडीने संबंधित पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी. यासाठी ग्राम कृषी विकास समिती, सी एस सी केंद्रे आणि इतर यंत्रणांची मदत घेण्याची सूचना देण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी farmer I D number आवश्यक असल्याबाबत प्रचार, प्रसिद्धी आणि जनजागृती आयुक्त कृषी यांच्या माध्यमातून करण्यात यावी असे निर्देशही देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून कोणतीही नवीन योजना असो अथवा आधी सुरू असलेला लाभ असो, farmer I D number अनिवार्य राहणार आहे. कारण महाडीबीटी पोर्टल आता अपडेट होत आहे आणि नवे अर्ज करताना किंवा लाभ घेताना या नंबरची मागणी होणार आहे. त्यामुळे farmer I D card कधी येईल हा नंतरचा विषय आहे. सर्वप्रथम तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. धन्यवाद.